या कुकीजकडे बघून वाटतंय का की या आपण ओट्सपासून केलात, त्यासुद्धा कढईमध्ये? तर जराही मैदा, रवा, गव्हाचं पीठ न वापरता, अवनचा वापर न करता मस्त खुसखुशीत ओट्सचे बिस्किट्स, गरमागरम चहा आणि मनामध्ये कुठलाही गिल्ट न ठेवता चहाबरोबर एन्जॉय करता येतील असे ग्लुटेन फ्री बिस्किट्स. मुख्य म्हणजे हे दिसायला जेवढे भारी दिसतात, करायला त्यापेक्षाही खूप सोपे आहेत. अजून काय पाहिजे? रेसिपी म्हणाल तर नेहमीपेक्षा खूप सोपी आहे. चला करूया.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या लाडक्या सरिताज किचनमध्ये आज आपण हेल्दी बिस्किट्स किंवा पौष्टिक कुकीज कशा करायच्या ते बघतोय. आता बिस्किट किंवा कुकीज म्हणलं की आपल्याला नेहमीच वाटतं की बिस्किट कधीच हेल्दी नसतं, ते नेहमीच अनहेल्दी असतं. जर आपण मार्केटमध्ये गेलो ना तर तुम्ही कुठल्याही प्रकारचे बिस्किट घ्या, त्याच्यावर जरी लिहिलं असलं की डायजेशनसाठी चांगलं आहे वगैरे वगैरे, पण प्रत्येक बिस्किटमध्ये थोडंफार तरी मैद्याचं प्रमाण असतंच. तुम्ही जर त्याची इन्ग्रेडियंट्स लिस्ट व्यवस्थित वाचली ना तर तुमच्या लक्षामध्ये येईल. पण आज आपण जराही मैदा किंवा गव्हाचं पीठ असं काहीही न वापरता एकदम पौष्टिक बिस्किट्स करतोय. तर आज आपण ओटमील कुकीज करतोय, ज्याच्यामध्ये आपण जराही मैदा, गव्हाचं पीठ वापरलेलं नाही आणि करायला अतिशय सोपे आहेत. तुम्ही कढईमध्ये करू शकता किंवा अव्हनमध्ये करायचं असेल तर त्याचीसुद्धा माहिती इथं मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी साहित्य आणि प्रमाण अगदी व्यवस्थित पाहिजे, ते आधी बघून घेऊ. तर इथं मी घेतलेत एक कप ओट्स, याला रोल्ड ओट्स म्हणतात किंवा इन्स्टंट ओट असंही त्या पॅकेटवर लिहिलेलं असतं. एक कप ओट्स घेतलेले आहेत, पाऊण कप बेसन घेतलेलं आहे. त्यासाठी अर्ध्या कपाला थोडीशी कमी पिठी साखर घेतलेली आहे किंवा तुम्ही साखरेचं प्रमाण थोडंफार कमी जास्त केलं तरीसुद्धा चालेल. पाव कप तूप घेतलेलं आहे. तूप घेताना वितळवून घ्यायचं नाही किंवा खूप घट्ट घ्यायचं नाही, असं थोडंसं मऊ झालेलं तूप घ्यायचं. त्याचबरोबर लागेल दोन ते तीन टेबलस्पून जाडसर कुटलेले जवस. हे कच्चे जवस मी मिक्सरमधून जाडसर कुटून घेतलेले आहेत. चवीपुरतं मीठ, पाव टीस्पून खाण्याचा सोडा, अर्धा टीस्पून बेकिंग पावडर, थोडेसे अक्रोड बारीक कापून घेतलेले आहेत. चोको चिप्स लागणार आहेत, मुलांना आवडतील म्हणून इथं मी वापरते, नाही वापरले तरीही चालतील. काळे मनुके कापून घेतलेले आहेत दोन ते तीन टेबलस्पून, थोडेसे पिस्ते आणि अगदी दोन चिमूट जायफळाची पावडर लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला उकळवून गार केलेलं दूध लागेल दोन ते तीन टेबलस्पून. आता इथं मी एक मिक्सिंग बोल घेतला आहे, यामध्ये आपल्याला घ्यायची पिठी साखर आणि साजूक तूप. तुपाऐवजी तुम्ही मऊ केलेलं बटर वापरलं तरीही चालेल, फक्त लक्षात घ्या बटर वितळवलेलं नसावं, ते मऊ करून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही सरळ एवढ्याच प्रमाणामध्ये तेल वापरलं तरी पण चालेल. आता इथं माझ्याकडे हा इलेक्ट्रिक बीटर आहे, तुमच्याकडे जो हँड विस्कर येतो ना, अंड आपण फेटतो हाताने, तो वापरला तरी पण चालेल. तर आपल्याला याला चांगलं असं फ्लफी होईपर्यंत किंवा असं पांढरट हलकं फुलकं होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. इथं याने फेटायला अगदी दोन तीन मिनिट लागतील, पण तुम्ही जर हँड विस्कर वापरताय तर एक तीन चार मिनिटं पुरेसे होतील.
तर अगदी एक दोन मिनिटांनी बघा हे असं छान पांढरं हलकं फुलकं झालेलं आहे. दोन मिनटं याला मी इलेक्ट्रिक बीटरने केलं, तुम्ही जर हाताने करता तर जास्त वेळ लागेल. याला चांगलं फेटलं. आता याच्यावर एक चाळणी ठेवली आहे, त्यावर आपल्याला घ्यायचं आहे बेसन, चवीपुरतं मीठ यामध्येच घालूयात, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा. याला चाळून घेऊ. याला चाळून घेतलं. आता याला हलक्या हाताने मिसळून घेऊ. खूप अगदी असं दाबून मिसळण्याची गरज नाही. जर आपण खूप दाबून मिसळलं ना तर याला तेल सुटू शकतं, म्हणजेच तूप सुटू सुटेल आणि मग कुकीज आपल्या व्यवस्थित करता येणार नाहीत. फक्त असं हलक्या हाताने मिसळून घ्यायचं आहे. तर याला आपण चांगलं मिसळलं तर यामध्ये घालायची जवस पावडर आणि हे ओट्स. आता यामध्येच घालूयात मनुक्याचे तुकडे, अक्रोडाचे तुकडे. तुम्ही इथं बदाम काजू वापरले तरी चालतील किंवा नाही काही घातलं तरी चालेल. चोको चिप्स घालायचे थोडे, जायफळाची पावडर घालायची आणि याला मिक्स करायचं. इथं सुद्धा मिक्स करत असताना आपल्याला खूप जास्त दाबायचं नाही, नाहीतर याच्यातलं तूप बाहेर येईल आणि आपलं मिश्रण खूप जास्त सैल होऊ शकतं. तुम्ही बघाल तर मी फक्त असं मिसळून घेते, खूप असं प्रेस करत नाही आहे. तर याला मी आधी चांगलं मिक्स करून घेतलं आहे, फक्त खूप जास्त प्रेस केलं नाही. आता याला थोडंसं बाइंडिंग पाहिजे, कारण आता तुम्ही बघाल ना तर हे बघा हे असं इतकं कोरडं कोरडं आहे. दाबलं तर थोडंसं बाइंडिंग येतं आहे, पण बिस्किटाला अजून थोडंसं बाइंडिंग हवं. त्यामुळे आपण काय करू, यामध्ये थोडं थोडं दूध मिसळू. खूप नाही, अगदी पहिल्यांदा मी दोन चमचे दूध घातलं, अंदाज घ्यायचा आणि मग याला मिसळून घ्यायचं. तर इथं आपल्याला दूध घेताना लक्षात घ्या, गरमही घ्यायचं नाही, गारही दूध घ्यायचं नाही, तर रूम टेम्परेचरचं दूध घ्यायचं, जे उकळून गार केलेलं असतं ना ते. तुम्हाला दूध घालायचं नाही, पाणी घातलं तरी पण चालेल. तर हे बघा अगदी दोन चमचे दूध घातलं आणि आता आपण बघतोय तर याला असं चांगलं बाइंडिंग आलेलं आहे. बस एवढं बाइंडिंग पुरेसं आहे आपल्याला, फक्त याचे बिस्किट्सच करायचे आहेत. दूधसुद्धा असं थोडं थोडं असं हलक्या हाताने प्रेस करत करत मिसळलं. आता याच्या कुकीज करायला घेऊ. तर आता काय करू, थोडं थोडं मिश्रण घ्यायचं. आपल्याला कुकी किंवा बिस्किट जेवढं लहान मोठं हवं त्याप्रमाणे याचा एक छोटासा गोळा करायचा आणि याला असं प्रेस करायचं. हे काय अगदी असं गोल गरगरीत बिस्किट होत नाही, जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा खूप जास्त असं पातळ ठेवलं नाही, कारण हे बिस्किट आहेत ना अशी थोडीशी फुगलेली फजी असतात ना ती छान लागतात, म्हणजे वरून क्रिस्पी आणि आतून हलकी सॉफ्ट असतात. तर हे बघा मी या साईजची बिस्किट्स करून घेते. आता इथं मी एक ताटली घेतली आहे, त्याच्यावर बटर पेपर ठेवला आहे, त्यावर आपल्याला हे एक एक बिस्किट लावून घ्यायचं आहे.
तर इथं मी सगळे बिस्किट्स तयार करून घेतलेत. आता याला आपण थोडंसं डेकोरेट करू. आता इथं माझ्याकडे चोको चिप्स आहेत, हे आपण याच्यावर असं डेकोरेशनला लावू, म्हणजे मुलांनाही आवडेल आणि बिस्किट्स दिसायला पण छान दिसतील. तर इथं मी हे सगळे बिस्किट्स असे चोको चिप्स लावून घेतलेले आहेत. तर इथं आपल्या सगळ्या कुकीज करून झाल्यात. आता त्याला बेक करायचं आहे. मी कढईमध्ये बेक करणार आहे. त्यासाठी इथं मी काय केलं आहे की एक मोठी कढई घेतली, त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. हे मीठ आपण वारंवार वापरू शकतो, एकदा काढून ठेवलं किंवा वापरल्यानंतर ते भरून ठेवायचं आणि परत वापरायचं. आणि त्याच्यामध्ये मी एक कढई ठेवली आणि ही कढई मी असं मीठ टाकून पाच मिनटं मध्यम आचेवर गरम करून घेतली, म्हणजे प्रीहीट करून घेतली. आता हे कुकीजची प्लेट याच्यावर ठेवायची, खाली एक रिंग ठेवायची, म्हणजे मग एकदम खाली चिकटणार नाही आणि बिस्किट्स करपणार नाहीत. तर आपण ही प्लेट याच्यावर लावून घेतली. आता याच्यावर झाकण ठेवायचं, गॅस एकदम कमी ठेवायचा आणि याला साधारण पस्तीस ते चाळीस मिनिटांसाठी बेक करायचं आहे. आता बिस्किट्स तुम्ही किती जाड केलेत, पातळ केलेत यावर त्याचं बेकिंगचं टाईम पुढे मागं होऊ शकतं. जर बिस्किट पातळ असतील तर अगदी पंचवीस मिनिटांमध्ये सुद्धा बेक होतील, जाड असतील तर अजून थोडासा जास्त वेळ लागू शकतो. आणि जर तुम्हाला या कुकीज अव्हनमध्ये बेक करायच्यात तर अव्हन दहा मिनिट प्रीहीट करून घ्यायचा. त्यानंतर हे बिस्किट्स किंवा कुकीजचा ट्रे आतमध्ये ठेवला की वन सिक्स्टी डिग्रीला साधारण एक अर्ध्या तासासाठी किंवा बिस्किटाची जाडी कमी जास्त असेल त्याप्रमाणे याला बेक करून घ्यायचं आहे. तर एकूण चाळीस मिनिट झालेली आहेत. एकदम कमी आचेवर हे बिस्किट्स बघा असे बेक झालेत. ज्यावेळी आपण हे बेक करायला ठेवले त्याचा रंग बघा असा होता आणि आता याचा रंग असा फिकट झालेला आहे आणि ते फुलून असे डबल झालेले आहेत. आणि तुम्ही याला बघू शकता, याला टेक्स्चर किती मस्त आलं आहे. आता हे बेक झालेत हे ओळखायचं कसं, वरून आपण याला हात लावतो तर हे अजिबात ओलसर नाही आहे, थोडं सॉफ्ट आहे पण ओलसर नाही, कारण अजून खूप गरम आहे म्हणून. पुन्हा हे वरून छान क्रिस्पी होतील आणि खालून बघा याचा रंग असा तांबूस आलेला आहे. याचा अर्थ हे बिस्किट छान बेक झालेले आहेत. आता हे बाहेर काढून घेऊयात आणि उरलेले बिस्किट परत असेच बेक करून घेऊ. तर आपली पहिली बॅच गार होत होती तोपर्यंत दुसरे कुकीज मी बेक करून घेतलेले, ते सुद्धा पूर्ण बेक झाले, संपूर्ण गार झाले आणि आपल्या सगळ्या कुकीज तयार झालेल्या आहेत. तर हे बिस्किट्स गार झाल्यानंतर मगच याला हात लावायचा आहे, इतर वेळी छेडछाड करायची नाही, कारण हे गरम असताना थोडेसे मऊ असतात ना, मग ते तुटू शकतात. त्यामुळे हे पूर्ण गार होऊ द्या. संपूर्ण गार झाल्यानंतर मगच ते हवाबंद बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवा, महिनाभर एन्जॉय करू शकता. आणि या बिस्किटचं टेक्स्चर तुम्ही बघाल तर वरून बघा किती सुंदर दिसतात, अगदी मार्केटमध्ये मिळतात ना त्यापेक्षा भारी मला तरी वाटतात. आणि खालून बघा अशा रंगावर हे छान शेकले गेलेले आहेत, असे वरून छान असे खुसखुशीत होतात आणि आतून थोडेसे सॉफ्ट असतात, पण चवीला अप्रतिम लागतात. तर आत्ता मे महिना चालू आहे, पण बाहेर धोधो पाऊस पडतोय, मस्त असं सगळं वातावरण मस्त झालेलं आहे. तर मी इकडे चहा पण उकळलाय माझा, तर मस्त चहामध्ये बिस्किट बुडवणार आणि मी एन्जॉय करणार आहे, ते सुद्धा कुठल्याही गिल्टशिवाय, कारण याच्यामध्ये अजिबात कुठेही मैदा वापरलेला नाहीये. ग्लुटेन फ्री बिस्किट्स तुम्ही मुलांना देऊ शकता, स्वतः एन्जॉय करू शकता. आणि यातलं एक बिस्किट मी तुम्हाला तोडून दाखवते.
हे बघा काय भारी बिस्किट झालेलं आहे. बिस्किट मोडायचं, चहामध्ये बुडवायचं आणि एन्जॉय करायचा. तर तुम्ही सुद्धा स्वतःसाठी, तुमच्या मुलांसाठी हे ओटमील कुकीज नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ते कसे वाटले. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.